सन्माननीय दुधभाते मॅडम यांना मी आमंत्रित करतो की आपण या ठिकाणी विषयाला सुरुवात करावी. तालुकास्तरीय किशोरी हितगुज मेळावा, सुस्वागतम सुस्वागतम.
Good morning. आवाज नाहीये.
सर्वांनी प्रतिसाद द्या.
गुड मॉर्निंग सर्वांना. निरक्षर काळ्या मातीत, निरक्षर काळ्या मातीत साक्षरतेचे बीज पेरून माळी हो तूच सावित्री ज्ञानोबा फुलविली. कार्य असे सावित्रीचे नाही कुणासही जमायचे, कार्य असे सावित्रीचे नाही कुणासही जमायचे, नाव घेता त्यांचे मस्तक आमचे नमायचे, मस्तक आमचे नमायचे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करते, कारण आज मी तुमच्या समोर जी उभी आहे आणि तुमच्या समोर काहीतरी विचार देण्याचा प्रयत्न आज मी माझ्या विचारांच्या माध्यमातून करणार आहे. ही विचारांची मशाल, ही विचारांची ज्योत ज्यांनी खरं तर आपल्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये जागविली आहे, अशा क्रांतीसूर्याची तळपती तेजस्वी तलवार अर्थातच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. या निमित्ताने पंचायत समिती शिक्षण विभाग पंढरपूर आयोजित आजचा जो बालिका किशोरी मेळावा आहे, सन्माननीय विचारपीठ, या विचारपीठावर आज एका कार्यक्रमाचं अध्यक्षीय स्थान एका बालिकेच्या हाती दिलेलं आहे, ईश्वरी भोसले, आणि इतर तुमच्या सर्वांच्या पाठीशी उभे असणारे तुमचे सर्व गुरुजन वर्ग आणि या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन या मंडळाच्या माध्यमातून झालेलं आहे. शिक्षण मंडळ पंचायत समिती पंढरपूर, सन्माननीय लिगाडे साहेब, त्यांचे सर्व स्नेही स्टाफ, सर्वांनाच मी सर्वप्रथम नमस्कार करते. आणि खरं तर मी तुम्हाला काही सांगणार नाहीये, तर तुमच्याशी मी संवाद साधणार आहे. सर्वांचं लक्ष आहे ना माझ्याकडे?
ताठ बसायचं सर्वांनी, एकदम ताठ. ज्यांनी आपली ताठ मान करण्यासाठी ज्यांचं योगदान मोलाचं आहे, ज्या साऊंनी अर्थातच क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी आपल्यासाठी आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने जे उपस्थित आहोत, या सर्व गोष्टींचं जर खरं श्रेय कोणाला द्यायचं असेल तर ते क्रांतीज्योती सावित्रीबाई आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले.
समोर सरकून बसा.
ते जर नसते, खरं तर ते जर नसते तर आज मी इथे उभी नसते आणि तुम्ही इथे बसलेल्या दिसला नसता. इतकं आपल्या आयुष्यामध्ये ज्या व्यक्तिमत्वाचं योगदान आहे, आपण त्यांची जयंती साजरी करतो. आता जयंती साजरी करतो याच्या पाठीमागचा उद्देश आणि हेतू लक्षात घेणं गरजेचं आहे की जयंती साजरी करत असताना भूतकाळाचा आढावा आणि भविष्याचा वेध घेण्यासाठी आपण आज जयंतीच्या निमित्ताने उपस्थित आहोत.
पुढे सरका बसा थोडंसं, पुढे सरका थोडंसं. हा, थोडंसं थोडंसं पुढे सरका.
गोंधळ न करता पुढे बसा, शांत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्ताने आज शिक्षण दिन म्हणून आणि बालिका दिन म्हणून तो मोठ्या उत्साहाने भारतभर साजरा केला जातो. या सर्व बालिकांना मी बालिका दिनाच्या खूप खूप मनस्वी शुभेच्छा या ठिकाणी देते. खरं तर आपलं वय जे असतं ते तडफदार असतं. तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता हे गुणधर्म जे असतात ते विद्यार्थ्यामध्ये असतात आणि असे हेच तडफदार विद्यार्थिनी माझ्या समोर आहेत. तुमच्यासोबत बोलताना मला खरं तर मनस्वी आनंद होतोय, कारण हे तुमचं जे वय आहे या वयातून मी सुद्धा गेलेली आहे. असंच चुलबुल वय माझं तुमच्यासारखं होतं. काहींचं लक्ष माझ्याकडे आहे, काही मैत्रिणीशी गप्पा मारत आहेत, बरोबर आहे ना? काही जणांचं काहीतरी चालू आहे बोलणं. मीही तशीच करायची ज्यावेळेला मी तुमच्या एवढी होते, बरोबर आहे? पण मैत्रिणींनो, तुम्हाला मला खरं तर सांगायचंय की आज आपण जयंती करतोय साजरी. अहो दोनशे वर्षापूर्वीचा हा इतिहास आहे जो क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी घडवला. आज काय गरज आहे का हो सावित्रीबाई फुलेंच्या विचारांची? क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांची काही आवश्यकता आहे का? आज आपण ए आयच्या युगामध्ये वावरतोय. आज माहिती तंत्रज्ञानाचं जाळं आपल्यापर्यंत इतकं पोहोचलेलं आहे. आज आपण अंतराळापर्यंत झेप घेण्याची जिद्द आपल्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. ही गरुड भरारी घेत असताना आपण सावित्रीबाईंना आठवणं गरजेचं वाटतं का? वाटतं का? आवाज नाही येत. किती जणांना सावित्रीबाई फुले बद्दल माहिती आहे? बसलेल्या मुलींपैकी किती जणांना सावित्रीबाई फुले माहीत आहेत? हात वर करायचा आहे. आज त्यांना तिथं बरं वाटत असेल. हात खाली करा. म्हणजे सर्वांनाच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले माहीत आहेत, पण त्यांचं कार्य आपल्याला माहीत आहे का? काय कार्य केलं बरं त्यांनी? मुलींसाठी शाळा काढल्या. आणखी मुलींसाठी शाळा काढल्या. आणखी काय केलं? शिक्षण दिलं. बर, आणखी काय दिलं आपल्याला सावनी? मुलींसाठी शाळा काढल्या म्हणजे सर्वस्व आपलं जे आहे हे सर्वस्व घडवण्याचं कार्य क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलेलं आहे. माझा विषयच आहे की आपल्या जीवनामध्ये शिक्षण किती महत्वाचं आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असं म्हणतात की विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, विद्या हे श्रेष्ठ आहे रे धन साऱ्या धनाहून, तिचा साठा जयापाशी श्रेष्ठ मानती जन. असं विद्येचं अर्थातच शिक्षणाचं महत्व त्या कालावधीमध्ये, म्हणजेच जिथं मुलींना स्त्रियांना घराच्या उंबरठ्याच्या बाहेर पडण्याची मुभा नव्हती, अशा कालावधीमध्ये या फुले दाम्पत्यांनी जे कार्य केलं, आज त्यांच्या कार्याचा उजाळा, त्यांच्या विचारांचा जागर आपण का करतो, त्याची पार्श्वभूमी आपल्याला माहीत असणं फार आवश्यक आहे. कारण ज्या वेळेस मुली जर शिकल्या त्या अक्षरांच्या आळ्या होतात असा एक सनातनी समाजाचा विचार त्यावेळच्या समाजामध्ये निर्माण झालेला होता. मग शिकून मुलगी काय करणार आहे आणि शिकल्यानंतर त्या अक्षरांच्या आळ्या होतात म्हणून मुलींनी, स्त्रियांनी घराबाहेर पडायचं नाही, शिकायचं नाही, अशा समाज व्यवस्थेमध्ये ज्यांनी शिक्षणाची क्रांती घडवून आणली आणि आपल्याला आज ताट मानेनं, स्वाभिमानाने, स्वसामर्थ्यावरती, आत्मविश्वासाने या जगामध्ये आपल्याला वाटचाल करण्यासाठी ज्यांनी खरंच अमूल्य असं योगदान दिलं, त्या कालावधीचा, त्या काळाचा जर विचार केला, मुलींनो असा विचार करा ना, आपल्याला आपल्या आई वडिलांनी सांगितलं की तू आठ दिवस घराच्या बाहेरच पडायचं नाही, काय होईल बरं? आपण आठ दिवस घरामध्ये राहू का? घराच्या बाहेर म्हणजे उंबरठ्याच्या बाहेरच पडायचं नाही, असा जर निर्बंध आपल्यावरती.